नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. आज हरतालिकेच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज हरतालिका आहे ना, तर बघा मी देवपूजा करून स्वामीच्या मठात गेलते, तर दिवा पण राहत नाही फॅनच्या हवेने. फॅन आहे इथं वरती फॅन आहे म्हणून दिवा पण राहत नाही. काय करणार आहे आता, देवघर फिट करून घेऊस तर. आणि मी स्वामीच्या मठात गेलते दुपारी, तर आत्ताशी आले. मला वाटते झालं असं एक दीड तास आले. घरातलं राहिलेलं काम आवरलंय ना, आता फराळ वगैरे केलाय. फराळ करून भांडे तसेच ठेवले ते, आणि प्रकाशने पण खिचडीच खाल्ली. तर आल्यावर कपडे धुतले, फरशी पुसली, सगळं म्हणजे काम आवरून घेतलंय ना. आता मी कुठं जाणार तर तुम्हाला सांगते. मी आता तिकडच्या रूममध्ये जाणार आहे. ती रूम घर मालकिनीचा सकाळीच फोन आलता की येऊन रूम साफ करून द्या म्हणून. तर घर मालकिनीने फोन केलता, घर साफ करून द्या. तर मी आता तिकडचा कचरा वगैरे झाडून काढून फरशी पुसून देते त्यांचे त्यांचेच. कसं असतं, आपण राहतो ती लक्ष्मीच असते, म्हणून आपण राहतो ती लक्ष्मी असते. जास्त त्याचं घर आपण व्यवस्थितच साफ करून दिलं पाहिजे ना. म्हणून मी त्यांचं घर आपण जसं राहतोय तसंच साफ करून देऊन येणार आहे. का तर दुसऱ्यांना पण प्रॉब्लेम नको आल्यावर की घर साफ करून ठेवलं नाही बाईने, काय बाई आहे असं कोणी म्हणाय नाव ठेवाय नको आपल्याला. आपल्याला कोणी नावं ठेवलेलं आवडत नाही. चला तर मग म्हणून मी तिकडचं घर साफ करायला चाललेले. परत कचऱ्याची गोणी भरलेली तिथं ती कचरा टाकायचा आहे. तर आता मी काय करते, आता लाईटा बंद करायच्या तर राहिल्याच. सहा वाजल्या तर लाईटा बंद करू का नको, राहू द्या लाईट नाही बंद करत आता. सहा वाजल्या तर ही फॅन बंद चालू करते आणि ते फॅन बंद करते, असं करते आणि जाऊन तिथलं आवरून येते. आता तिथंच मालकिनीचे सुपले वगैरे घेईन. आणि बाहेरचं पण वातावरण बघा तुम्ही कसं आहे, तुम्हाला दाखवते. चला तर मी आता निघलेली तिकडच्या रूममध्ये. बघा आले इकडच्या रूममध्ये. आता हे साफ करून देते मी रूम यांची. बघू शकता किती घाण आहे. सगळा राडा आणि तीन तसाच टाकलाय. पोरांनी केळी खाल्ल्या, साला आणि तीन तशाच टाकल्या. तर आता हे साफ करून द्यायची. आणि इथं तर बल्ब वगैरे नाही आहे, पण आता माझा हात पोचत नाही, वरती बल्ब आहे बघू शकताय. आता इथं कसं फिट करणार बाप्पा. आणि बोर्ड तर त्यांनी एकच लावलं, काय करा. तर मी हे साफ करून घेणार आहे. आणि साफ करून बघा मच्छर जाचना कसे उडायले ते. ॲडजस्ट फॅन राहिला अजून फिट करायला, म्हणजे खोलून न्यायचा. ॲडजस्ट फॅन राहिला आहे, टी व्हीचं राहिले, ते टी व्हीचं एक खोलून न्यावं लागन. हे एक राहिले, ते एक खोलून न्यावं लागन. हे जाळा वगैरे सगळं जाळून घ्यायचं आहे. कसं आपण जसं राहत होतो तसं त्यांच्या स्वच्छता करून दिलीच पाहिजे, त्यामुळे मी हे करणार आहे, त्यांचं व्यवस्थित साफ करून देणार आहे. आणि मी निघतं का कसं काय माहिती, बहुतेक तर नाही निघणार. असं दे आता दुसऱ्यांना काम येईन, कशाला तर बिचाऱ्यांना तर दोन रुपये खर्च. एवढी घाण झाली. त्यांच्या वस्तू त्यांना सगळ्या जागेला ठेवते मी.